इचलकरंजी महापालिकेनं विविध सामाजिक सेवाभावी संस्थांच्या सहकार्यातून रोजगार मेळावा आयोजित केला होता. त्यामध्ये देशातील विविध सहासष्ट कंपन्या सहभागी झाल्या होत्या. या मेळाव्याला तरुणाईचा मोठा प्रतिसाद मिळाला. एकूण चारशे अठ्ठावीस जणांना रोजगाराची संधी उपलब्ध झाल्यानं या रोजगार मेळाव्याची चांगली फलनिष्पत्ती झाली.
इचलकरंजी महापालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त एक ते एकोणतीस जून या कालावधीत विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. विविध सेवाभावी संस्थांच्या सहकार्यानं इचलकरंजी महापालिकेनं आज रोजगार मेळावा घेतला. प्रारंभी माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, आमदार राहुल आवाडे, आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. वैद्यकीय, अभियांत्रिकी, शैक्षणिक, हॉटेल, विमा, कुरिअर, डिजिटल अशा विविध क्षेत्रातील नामवंत सहासष्ट कंपन्या रोजगार मेळाव्यात सहभागी झाल्या होत्या. तर जिल्ह्यातील सुमारे दोन हजार तीनशे सत्याऐंशी युवक युवतींनी मेळाव्याला हजेरी लावली. त्यापैकी चारशे अठ्ठावीस जणांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली असून नऊशे छत्तीस उमेदवारांना फेर मुलाखतीसाठी बोलावण्यात आलंय. या मेळाव्यासाठी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, सहआयुक्त विजय राजापुरे, प्रशासन अधिकारी इरफान पटेल, समाज विकास अधिकारी सुनील शिंदे, रोटरीचे श्यामसुंदर मर्दा, सतीश पाटील, गिरीश कुलकर्णी, ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशनचे संजय मुळे, नितीन माने, नेहा कुंभार यांनी परिश्रम घेतले.